नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरील कांद्री चेकपोस्ट परिसरात आज पहाटे एका हृदयद्रावक घटनेत भरधाव कारच्या धडकेत एका बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला असून प्रशासनाने या प्रकारची गंभीर दखल घेतली आहे. पहाटे 6 वाजताच्या सुमारास हा अपघात घडला. वेगाने जाणाऱ्या अज्ञात कारने महामार्ग ओलांडणाऱ्या बिबट्याला जबर धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की बिबट्या रस्त्याच्या कडेला फेकला गेला. अपघाताच्या ठिकाणी कारचे काही तुकडे पडलेले आढळले, ज्यावरून वाहनाला देखील मोठे नुकसान झाल्याचे स्पष्ट होत आहे. मात्र संबंधित वाहन चालकाने थांबण्याची तसदी न घेता घटनास्थळावरून पळ काढला. घटनेची माहिती वाऱ्यासारखी परिसरात पसरताच स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. ओरिएंटल टोल प्लाझा टीम आणि वन विभाग घटनास्थळी तातडीने पोहोचले. वन परिक्षेत्र अधिकारी अनिल भगत आणि त्यांच्या पथकाने तातडीने बिबट्याला रेस्क्यू करण्याचे प्रयत्न केले. मात्र जखमी अवस्थेत बिबट्याला पुढील उपचारासाठी रामटेकला नेले जात असताना वाहीटोला परिसरात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने वन्यजीव संरक्षणावरील उपाययोजनांवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. वाढत्या महामार्ग विकासामुळे जंगलातील प्राणी रस्त्यावर येत आहेत आणि त्यांचे जीव जात आहेत. तरीही संबंधित यंत्रणा अशा घटना टाळण्यासाठी ठोस पावले उचलताना दिसत नाही. वन विभाग आणि पोलिसांनी अपघातग्रस्त वाहनाचा शोध सुरू केला आहे. घटनास्थळी मिळालेल्या कारच्या अवशेषांच्या आधारे संशयित वाहनाचा माग काढण्यात येत आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत या वाहन चालकावर कठोर कारवाई केली जाईल, असं वन परिक्षेत्र अधिकारी अनिल भगत यांनी सांगितलं.
आज सकाळी रामटेक वन परिक्षेत्रात मनसर जबलपूर हायवेवर खुमारी टोल नाक्याच्या 1 किलोमीटर आधी कोणीतरी अज्ञात वाहनाने एका 5 वर्षाच्या नर बिबटला धडक मारली. आधी तो बिबट जखमी होता. त्याच्या उपचाराकरता आम्ही डॉक्टर यांना बोलावले, परंतु त्याला वाचविण्यात आम्हाला यश आले नाही. अज्ञात वाहनाच्या विरोधात आम्ही वनगुन्हा जारी केला. पुढील चौकशी सुरू आहे.
यापूर्वीही या महामार्गावर अशा घटना घडल्या आहेत. वेग मर्यादेचे उल्लंघन, सावधगिरीचा अभाव आणि वन्यजीवनासाठी पर्यायी मार्ग नसल्यामुळे बिबट्या, हरिण आणि अस्वल यासारखे असंख्य प्राणी अपघाताचे बळी ठरत आहेत. यावर तातडीने उपाययोजना न झाल्यास भविष्यात अशीच दुःखद दृश्ये पुन्हा पाहावी लागतील. वन विभाग, प्रशासन आणि महामार्ग प्राधिकरणाने यावर तातडीने कारवाई करावी, अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. रामटेक नागपूरवरून प्रतिनिधी पंकज चौधरीची रिपोर्ट, Maha News 7 करिता.